धुलीवंदन आणि रंगपंचमी हे दोन्ही सण रंगांच्या उत्साहात साजरे होतात, पण त्यामधील महत्त्वाचा फरक समजून घेणं गरजेचं आहे. धुलीवंदन हा होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा होतो, तर रंगपंचमी पाच दिवसानंतर येते. दोन्ही सणांमध्ये रंग खेळले जात असले तरी त्यांचे धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व वेगळे आहे. धुलीवंदन हा मुख्यतः होळीच्या उत्सवाशी जोडलेला आहे. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते, ज्यामध्ये चांगल्या शक्तीचा विजय आणि वाईटाचा नाश याचा संदेश दिला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनाला लोक परस्परांवर गुलाल उधळतात आणि एकमेकांना रंग लावून हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतात. धूळ या शब्दावरूनच धुलीवंदन हा सण आला आहे, ज्याचा अर्थ माती किंवा धूळ याच्या संबंधित आहे. या दिवशी जुन्या वैरभावना विसरून लोक एकमेकांना प्रेमाने वागण्याची शपथ घालतात आणि नव्या मित्रत्वाची सुरुवात करतात. रंगपंचमी ही धुलीवंदनानंतर पाच दिवसांनी साजरी केली जाते. पारंपरिक हिंदू पंचकानुसार धुलीवंदन हा फाल्गुन शुद्ध प्रतिभेला येतो, तर रंगपंचमी फाल्गुन शुद्ध पंचमीला येते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास रंगपंचमीचा संबंध मुख्यतः देवांच्या पूजेशी आणि सद्गुणी शक्ती जागृत करण्याशी आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि मध्य भारतात रंगपंचमी अधिक उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात रंगांचा खेळ केला जातो आणि विशेषतः मंदिरांमध्ये देवांच्या मूर्तीवर रंग अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. धुलीवंदन आणि रंगपंचमी हे वेगवेगळे ठेवण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारणही आहेत. पारंपरिक दृष्टिकोनातून धुलीवंदन हा अधिक कुटुंब केंद्रित असतो, जिथे कुटुंबातील आणि जवळच्या मित्रांमध्ये रंग खेळले जातात. तर रंगपंचमी हा अधिक सार्वजनिक स्वरूपाचा उत्सव आहे, जिथे संपूर्ण समाज एकत्र येऊन मोठ्या प्रमाणावर रंगांची उधळ करतो. काही ठिकाणी धुलीवंदन फक्त गुलाल लावण्यापुरता मर्यादित राहतो, तर रंगपंचमीला पाण्याचे रंग, फुगे आणि पिचकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या दोन्ही सणांना स्वतंत्र दिवस देण्यामागे कालगणना आणि सामाजिक महत्त्व आहे. पंचकानुसार होळीचा मुख्य उत्सव प्रतिपदेच्या आसपास राहतो, तर पंचमीला होणारा रंगांचा खेळ विशिष्ट धार्मिक संदर्भाशी जोडलेला जातो. त्यामुळेच भारतीय संस्कृतीत ही परंपरा वेगवेगळ्या स्वरूपात टिकून राहिली आहे. रंगांचा हा आनंद उत्सव फक्त उत्साह आणि मस्तीपुरताच मर्यादित नसून तो आपल्याला जीवनातील रंगतदार क्षण आणि सकारात्मक ऊर्जा देण्याचे प्रतीक म्हणून आठवण करून देतो.